नमस्कार, Ishawari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishawari Arts या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण आरी वर्कचे बेसिक क्लास घेण्यास सुरुवात केलेले आहे. आजचा हा क्लासचा बारावा दिवस आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण डबल चेन स्टिचचा पहिला प्रकार पाहिलेला आहे. आज आपण डबल चेन स्टिचचा दुसरा प्रकार पाहणार आहेत. चेन स्टिच आणि डबल चेन स्टिच यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आता आपण डबल चेन स्टिचचा दुसरा प्रकार पाहूयात. चारशे तेवीस नंबरचा जरी थ्रेड घेतलेला आहे, त्याला सुरुवातीला एक गाठ बांधून घेऊयात. उरलेला धागा कटरने कट करून घेऊयात. आपण इथे एक पट्टीने लाईन आखून घेणार आहोत, रेष आखणार आहोत. हे पहा, एवढी आपण रेष आखलेली आहे. तुम्ही थोडीशी मोठी आखली तरी चालेल. आता हा थ्रेड आपण रिंगच्या खाली ठेवणार आहोत. ज्या दिशेने आपण वर्क करणार आहोत त्या दिशेने सुईचं टोक ठेवायचं आहे. मागे एक टाका घालून घ्यायचा आणि पुढे आपण चेन स्टिच करून घेणार आहोत. इथे थोडीशी मोठी मोठी चेन स्टिच घ्यायची आहे. सुरुवातीला आपण जशी चेन स्टिच घातली होती तसेच इथेही आपण चेन स्टिच घालून घेणार आहोत. थोडीशी मोठी घालायची आहे. खालून वरती धागा घेताना आपण जास्त असं ओढून ताणून घ्यायचा नाही. जर धागा कट झाला तर आपले वर्क हे पूर्ण उसवले जाते, त्यामुळे अलगद असा धागा वरती काढायचा आहे. पहा, इथे आपण एक नंतर छोटीशी चेन स्टिच घेऊन एक गाठ बांधून घेणार आहोत. अगदी जवळ अशी छोटीशी चेन स्टिच घ्यायची आणि गाठ बांधून घ्यायची आहे. आता आपण जिथून चेन स्टिच घातलेली आहे तिथून पहिल्या चेन स्टिचच्या वरूनच एक मधून आतून एक चेन स्टिच घ्यायची, मागच्याच साईडला एक चेन स्टिच घ्यायची आहे. जी पहिली चेन स्टिच घातली होती त्याच्या मधून मधूनच ही चेन स्टिच घालायची आहे. हा डबल चेन स्टिचचा दुसरा प्रकार आहे.
मधून मधूनच आपण चेन स्टिच घालतोय. अगदी सोपे असे आहे. चेन स्टिचचा सराव भरपूर केला म्हणजे तुम्हाला वर्क करायला सोपे जाते, त्याच्यामुळे चेन स्टिचचा भरपूर सराव करून घ्या. पहिल्या चेन स्टिच घातलेल्या मधूनच आपण दुसरीही चेन स्टिच घालतोय. आता आपण आणखी एक आणखी एक चेन स्टिच घालून तिथे आपण गाठ देऊन घेणार आहोत. गाठ देऊन घेऊयात. गाठ कशी द्यायची हे मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेले आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. हे पहा, आपण डबल चेन स्टिचचा दुसरा प्रकार पाहिलेला आहे. पहिल्यांदा आपण सुरुवातीला एक चेन स्टिच घातलेली आहे, त्याच्यामधून मधूनच आपण एकावर एक अशी दुसरी चेन स्टिच घालून घेतलेली आहे. डबल चेन स्टिचचे दोन प्रकार आपण पाहिलेले आहेत, एक जवळजवळ घातलेली आहे आणि दुसरा प्रकार एकावर एक, असे दोन प्रकार आहेत. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्की देईल. स व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.